सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. आजच्या लीळा चरित्राच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत महादाईसांनी किती तीव्र इच्छा जाहीर केली स्वामींना एक वस्त्र अर्पण करण्यासाठी, परंतु कोणीही त्यांचं ऐकायला तयार नव्हतं. आणि शेवटी महादाईसा जाऊन स्वामींना सांगतात, पुढं काय काय होते ते आपण पाहणारच आहोत, परंतु मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की भक्ताने एकदा क्रिया केली तर परमेश्वर त्याचा किती अभिमान घेतात हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला, कारण की तुम्हाला यामध्ये भरपूर काही ज्ञान मिळणार आहे जे मी आता थोडक्यात सांगू शकत नाही. आणि यासोबत दुसरी एक लीळा आपण बघणार आहोत, साधा पूजा करणी बाईसी कोपणे, जे आपण बऱ्याच ठिकाणी चरित्र ऐकलं असेल किंवा काव्यामधून ऐकलं असेल की रिंगणीचे फुलं साधेनी वाहिले, तर ती लीळा आज आपण पाहणार आहोत की सादेसाचा भाव कसा होता. सादाईसांनी फुलं स्वामींना वाहिली पण बाईसा त्यावर का कोपल्या? अशा कोण्या परिस्थितीमध्ये बाईस सादाईसांनी स्वामींना फुलं वाहिलेली आहेत की बाईसांना राग आला? सर्व सविस्तर माहिती करून घेऊयात आजच्या सत्रामध्ये. नेहमीच्याच प्रमाणे हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हे चरित्र शेअर करा. जे आपले पंथीय व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुकवर पेज असतील, फेसबुकवर काही महानुभाव पंथीय ग्रुप असतील, त्यावरही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, कारण याच चॅनलवर तुम्हाला दररोज नवनवीन स्वामींचे चरित्र ऐकायला मिळणार आहेत आणि पूर्ण समग्र लीळा चरित्र तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येणार आहे. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. Lilacharitr पूर्वार्ध लीळा क्रमांक चारशे. आज आपण चारशेचा टप्पा गाठलेला आहे. असंच तुमचा भरभरून प्रतिसाद असू द्या, म्हणजे आपण नक्कीच हा जो लीळाचरित्र ग्रंथ आहे तो पूर्ण करूया. असाच भरभरून प्रतिसाद असू द्या आणि असंच तुमचं या चॅनलवर प्रेमही असू द्या.
तर आज आहे चारशेवी लीळा. देव निवारित महादाई वस्त्रपूजा स्वीकारू. देव निवारित म्हणजेच रामदेव हे आडकाठी घालत होते. महादाईसांना म्हणत होते स्वामींना वस्त्र अर्पण करू नकोस. तर वस्त्र अर्पण करू नकोस रामदेव म्हणायचे, तर मग काय करायला सांगायचे नेमकं? वस्त्र अर्पण करू नको, मग काय करायचं हे तुम्हाला समजणार आहे या चरित्रामध्ये. महादाईसासी गोसावी वस्त्र ओळगवावे ऐसा मनोरथू झाला. महादाईसांच्या मनामध्ये असा मनोरथ झालेला आहे की मी स्वामींना वस्त्र अर्पण केलं पाहिजे. मग भटोबासा ते म्हणितले नागदेया एक वस्त्र मज घेऊनी दे का. आणि मग भटोबासांना महादाईसा म्हणतात की मला एक वस्त्र घेऊन दे बरं. महादाईसाचे भटोबास कोण लागायचे तर चुलत भाऊ. आणि म्हणून भावालाच महादाईसांनी सांगितले की मला एक वस्त्र घेऊन दे. तो तेही म्हणितले माते काही म्हणते असा दादोसा ते म्हणा. भटोबास काय म्हटले, मला काही ते सांगू नका, आपण स्वामींजवळ जातो ते दादोसाच्या माध्यमातून, तर दादोसांना विचारा आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, या बाबतीत मी तर काही सांगू शकत नाही, तुम्ही दादोसांना विचारा, तुम्ही दादोसांना म्हणा असं. मग महादाईसी दादोसा ते म्हणितले. मग महादाईसांनी दादोसाला म्हटलं म्हणजेच रामदेवाला म्हटलं, दादो मज एक वस्त्र घेऊन द्या का. दादो मला तुम्ही एक वस्त्र घेऊन द्या बरं, मला स्वामींना ते वस्त्र अर्पण करायचं आहे. जर कोणी कालचा व्हिडिओ पाहिला नसेल, ज्या व्हिडिओमध्ये गोराईसांवर इंद्रभट्ट खूप कोपतात आणि मग यावर स्वामी पण इंद्रभट्टावर कोपतात, तर हे लीळा तुम्हाला जर ऐकायची असेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्त्री सूळ व्यथा कथन, सूळ व्यथा म्हणजे काय तर पोटदुखी, तीव्र पोटदुखी, त्याला सूळ व्यथा म्हणतात, पोटशूळ उठणे ज्याला आपण बोलतो. तर ही पोटशुळेची जी व्यथा होती ती व्यथा स्वामींनी कशी दूर केली आणि इंद्रभट्टाला कसे स्वामींनी शिक्षा पण केलं, हे सर्व आपण कालच्या सत्रामध्ये पाहिलं. कालच्या सत्राचा व्हिडिओ मी वर आय बटनमध्ये दिलेला आहे, तर आय बटनवर क्लिक करा आणि तो कालचा व्हिडिओ बघा, जर कोणी बघितला नसेल तर, त्यांच्यासाठी सांगतोय, ज्यांनी कोणी ऐकलं नसेल त्यांच्यासाठी. तर इकडे महादाईसा दादोसांना म्हणतात की मला एक वस्त्र घेऊन द्या. यावर दादोस म्हणतात तव दादोसी म्हणितले काई कराल वस्त्र. दादोस म्हणतात काय करणार आहात बरं तुम्ही वस्त्र घेऊन. ना गोसाव्या लागी. महादाईसा म्हणतात मला स्वामींना ते वस्त्र अर्पण करायचं आहे. दादोसी म्हणितले केतुलियाचे वस्त्र घ्याल.
दादोस म्हणतात, केतुल्याचे वस्त्र घ्याल तुम्ही, केवढ्याचं वस्त्र घ्याल बरं, किती पैसे आहेत तुमच्याकड? तो महादाईसी म्हणितले, महादाईसा म्हणतात, माते सोळा दाम असती. त्या काळामध्ये दाम आसू असे चालायचे. त्या काळातील चलनाचं नाव होतं आसू आणि दाम. आसू ही सोन्याची असायची, दाम हे तांब्याचे असायचे. तर महादाईसा म्हणतात, माझ्याकडे सोळा दाम आहेत, म्हणजे सोळा नाणे आहेत तांब्याचे. तयाचे एक वस्त्र घेऊन द्या, त्याचं मला एक वस्त्र घेऊन द्या बरं छान. आही कायसे सोळा दाम, थोडे तिरस्कृतपणाने दादोस म्हणतात, अ जाऊ दे ना, कशाचे सोळा दाम आणि कशाचं वस्त्र येणार आहे, त्या सोळा दामाचं काय फारच छान वस्त्र येणार आहे की काय? माते या सोळा दामाचे वस्त्र काय येईल, कशाचं ते सोळा दाम सांगत आहे बाई तू, आणि त्या सोळा दामाचं काय फार सुंदर छान वस्त्र येणार आहे का? ते काही गोसावी असी पांघरो जावे असे, आणि तू असं सोळा दामाचं वस्त्र जरी घेतलं तरी स्वामी ते पांघरतील का? दिशी चार पांघुरती, वापरलंच तर स्वामींनी जास्तीत जास्त चार दिवस वापरतील, आणि भलते असी ओ पुणी फेडीती, आणि कोणालाही देऊन टाकतील, कशाला पैसे वेस्ट करतेस तू, असं दादोस महादाईसाला म्हणतात. माते या सोळा दामाचा उपहारू करा का, त्या सोळा दामाचा उपहार करा स्वामीच्या ठिकाणी. म्हणजेच काय, तर स्वामींनाही खाता येईल आणि दादोसांनाही खाता येईल. वस्त्र घेतलं तरच फक्त स्वामींना भेटेल. दादोसांचा हा हेत होता त्यामागचा की उपाय जर केला तर मलाही पोट भरून खाता येईल मिष्टान्न. आणि म्हणून दादोस आडकाठी करत होते महादाईसाच्या क्रियेमध्ये. आणि असं बोलल्यानंतर महादाईसा काय बोलणार आहेत बरं? येतुकेनी महादाईसी उगीची राहिली, महादाईसा गप्प बसल्या. मग गोसाविया ते विनविले जी जी मज गोसावियाचा ठाई वस्त्र वोळगवावे ऐसा मनोरतू झाला. याला म्हणतात काहीतरी हुशारपणा आणि याला म्हणतात हट्टीपणा. कारण भोटबासांनी नाही ऐकलं, दादोसांनी नाही ऐकलं, तर शेवटी महादाईसांनी जाऊन स्वामींनाच सांगितलं डायरेक्ट. आणि खरंच असा योग्य ठिकाणी हट्टीपणा केलेला उपयोगाचा असतो. शेवटी महादेशांच्या मनामध्ये मनोरथ होता होता की मला स्वामींना वस्त्र अर्पण करायचं आहे, आणि म्हणून महादाईसा सरळ जाऊन स्वामींना सांगतात. ते नागद्या ते म्हणितले, नागद्या मज एक वस्त्र घेऊन द्या का, तो तेही म्हणितले माते काही म्हणत असा दादोसा ते म्हणा. आता जे मागील वृत्तांत घडलेला आहे तो मागील सर्व वृत्तांत जशास तसा महादाईसा स्वामींच्या ठिकाणी कथन करत आहेत, म्हणजेच सांगत आहेत. मग दादोसा ते म्हणितले, दादो मज एक वस्त्र घेऊन द्या का, तो दादोसी म्हणितले काही कराल वस्त्र, ना गोसावियाचा ठाई ओळगविन. दादोसी म्हणितले केतुलियाचे वस्त्र घ्याल, ना माते सोळा दाम असती.
त्याचे एक वस्त्र घेऊन द्या. हे मी सरळ सरळ वाचन का करत आहे, कारण याचा सर्व अर्थ आपण आताच पाहिलेला आहे मागच्या काही ओळींमध्ये. दादोसी म्हणितले आहे काई हे सोळा दाम, माते या सोळा दामाचे वस्त्र काई येईल. महादेव पूर्ण सांगत आहेत. मी पहिलं भटोबासांना म्हटलं, नंतर दादोसांना म्हटलं, दादोस मला असे म्हटले की सोळा दामाचं काय वस्त्र येणार आहे, ते काही गोसावी ते पांघरू जावे असे. आणि महा दादोस मला असे म्हटले, असं महादाईसा सांगत आहेत स्वामींना की दादोस असे म्हटले मला की जे सोळा दामाचं वस्त्र स्वामी काय घेतील, काय पांघरतील, चार दिवस पांघरतील, कोणालाही देऊन टाकतील. आणि शेवटी मला दादोसांनी असं म्हटलं की शेवटी उपहार कर स्वामींच्या ठिकाणी. आणि यावर स्वामी काय म्हणतात मग हे सर्व ऐकल्यानंतर, सर्वज्ञ म्हणितले बाई महात्मा म्हणतू असे ते का कराना. आणि शेवटी स्वामी पण तेच म्हणतात की बाई महात्मा जे म्हणत आहेत ते का करत नाही बरं तुम्ही, कारण स्वामींनी यांच्या मनात नेमकं काय आहे काय आहे आणि किती दृढ आहेत ते स्वतःच्या क्रियेवर हे स्वामींना जाणून घ्यायचं होतं. आणि म्हणून स्वामी म्हणतात की महात्मा म्हणजे दादोस जे म्हणत आहेत ते का बरं करत नाही तुम्ही. नाजी मी गोसावी याचा ठाई वस्त्रची ओळगवीन. आणि शेवटी महादाईसा म्हणतात ठामपणे की नाजी मला स्वामींच्या ठिकाणी वस्त्रच अर्पण करायचं आहे. मग गोसावी दिसचारी पांघरुत अथवा भलते यासी देऊनी फेडितू. महादाईसा म्हणतात मला स्वामींच्या ठिकाणी वस्त्र अर्पण करण्याची इच्छा झालेली आहे तर मी वस्त्रच अर्पण करणार आहे. मग स्वामींनी ते चार दिवस पांघरो अथवा मग चार दिवसानंतर कोणालाही देऊन टाको, मला त्याच्याशी काही एक घेणे देणं नाही. मला जी क्रिया करायची आहे ती क्रिया मला करायचीच आहे. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात बाई ते तुमचे नची होईल. आणि शेवटी स्वामी म्हणतात बाई कशाला त्या भटोबासांच्या मागे आणि दादोसांच्या मागे लागताय तुम्ही, हे क्रिया तर तुमच्याकडूनच होईल. जा पाय सी I C म्हणून स्वामी सांगतात, मार्गदर्शन करतात स्वामी की जा बरं असे असे जा या रस्त्याने, मा कोणी एक साह्य ते करतील, तुम्हाला कोणी एक भेटेल आणि ते तुम्हाला सहाय्य करेल. मग तयासी पाठविले, मग महादेशाला स्वामींनी पाठवलं. मग ती ती बाईच्या घरासी गेली, मग ती एका बाईच्या घरी गेल्या. कोण? महादाईसा एका बाईच्या घरी गेल्या. तिथे म्हणितले हा हो तुझा भाऊ दुसी तरी आम्हासी एक वस्त्र घेऊन देईल. त्या बाईला स्वामी महादाईसा म्हणतात की का हो तुझा भाऊ तर दुसी आहे म्हणे, कपडे विकतो, खरेदी करतो, विकतो, त्याचा धंदाच आहे, तर मला एक वस्त्र घेऊन द्यायला सांग बरं त्याला. त्या म्हणितले आई त्यासी येऊ द्या. ती बाई म्हणते आई, कोणाला म्हणते ही बाई? महादाईसाला म्हणत आहे की आई थोडंसं बसा, त्याला येऊ द्या, मग तुम्हाला मी त्याला विचारून सांगते आणि तुम्हाला वस्त्र घेऊन देते. मा पुसेन तव तो आला. ती बाई म्हणते माझ्या भावाला येऊ द्या, मी त्याला विचारते की चांगलं वस्त्र आहे का आपल्याकडे कोणतं. आणि तेवढ्यात तो तिथे आला. त्या ते म्हणितले हा रे बा तू ते जे गहाणुए वस्त्र असे ते या आई यासी ओपिका, आई सासी ओपिका.
ती बाई म्हणते भावाला, तुझ्याकडे जे एक गहाण म्हणून वस्त्र आलेलं आहे ते वस्त्र या आईला देऊन टाक बरं. तेने ते वस्त्र सोडिले, त्याने ते वस्त्राचं गाठोडं सोडलं. महादाईसासी दिदले, महादाईसाला ते वस्त्र देऊन टाकलं. तेही त्यासी सोळा दाम दिदले, महादाईसांनी सोळा दाम देऊन टाकले. ते एकी आसूचे वस्त्र, महादाईसाच्या मनामध्ये किती तीव्र इच्छा होती आणि ते तीव्र इच्छा असल्यामुळे महादाईसांना सोळा दामामध्ये एका आसूच्या क्वालिटीचं वस्त्र भेटलं. एक आसू दिल्यानंतर जे मौल्यवान वस्त्र भेटेल ते सोळा दामामध्ये भेटलं. आता फरक काय आहे याच्यामध्ये सोळा दाम आणि एक आसूमध्ये? तर बत्तीस दामाचा एक आसू असतो, तर बत्तीस दामाचं वस्त्र महादाईसाला सोळा आसू सोळा दामामध्ये भेटलेलं आहे. बत्तीस दामाचं वस्त्र सोळा दामामध्ये भेटलं म्हणजे दुपटीचा फायदा महादाईसाचा झालेला आहे. महादाईसाचा फायदा कशामुळे झाला? स्वामींमुळे झालेला आहे. स्वामींनाही त्यांच्याकडून चांगली क्रिया करून घ्यायची होती, म्हणून स्वामींनी दुप्पट मौल्यवान वस्त्र, जी क्वालिटी चांगली होती, ज्याला दुप्पट दाम मोजावे लागत होते, असं वस्त्र स्वामींच्या कृपेमुळे महादाईसांना सोळा दामातच भेटलं, नाहीतर त्याच वस्त्राला बत्तीस दाम द्यावे लागले असते महादाईसाला. तर अशा प्रकारे स्वामींनी क्रिया एकदम उत्तमरित्या करून घेतलेली आहे. दुपटीचा फायदा भक्ताचा करून दिला. फक्त भक्ताने तशी मनामध्ये इच्छा ठेवली पाहिजे, भाव ठेवला पाहिजे. तर महादाईसाला सोळा दामामध्ये ते बत्तीस दामाचं वस्त्र मिळालेलं आहे आणि असं ते वस्त्र घेऊन महादाईसा परत स्वामींकडे आल्या. गोसावियापुरता उपहारू केला, स्वामींपुरताच उपहार केला, कारण पैसे काय एवढे नव्हते, वस्त्रापुरते जेवढे पैसे होते तेवढे खर्च केले आणि थोडे बहुत काय उरले असतील तेवढ्याचा उपहार केला स्वामींच्या ठिकाणी. गोसावियांसी पूजावसरू झाला, स्वामींना पूजावसर केला. धूपारती मंगळारती झाली, ते वस्त्र ओळगविले. स्वामींना पूजावसर झाला, धूपारती मंगळारती झाली आणि ते आणलेलं एवढं मूल्यवान वस्त्र स्वामींना महादाईसांनी अर्पण केलं. गोसावी अशी आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. स्वामींना आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. गोसावी अशी पहुड उपहुड झाला. स्वामी झोपले पण थोडीशी वामकुक्षी घेतली आणि उपहुडही झाला, उठूनही बसले स्वामी. गोसावी आसनी उपविष्ट असती, स्वामी आसनावर बसलेले होते. तो दादोसी गोसावी याची अवळगेसी आले, दादोस आले स्वामींजवळ. गोसावी फुटियाचा पदरू त्याकडे घातला. स्वामींच्या अंगावर जे वस्त्र होतं त्याचा एक पदर स्वामींनी दादोसांकडे टाकला. सर्वज्ञ म्हणितले, पहा पागा महात्मे हो, हे वस्त्र काईला आहे. स्वामी म्हणतात, बघा बरं हे वस्त्र केवढ्याचं असेल. दादोसी म्हणते, जी जी सोळा दामला आहे. दादोसांना माहितीच होतं हे वस्त्र शंभर टक्के महादाईसाने आणलेलं आहे आणि महादाईसाकडे सोळा दाम होते.
आणि म्हणून सरळ दादोस म्हणतात की हे सोळा दामाचं वस्त्र आहे. सर्वज्ञ म्हणितले सोळा दामी आणून द्याल. स्वामी म्हणतात सोळा दामात आणून द्याल का मला हे वस्त्र? बाई द्या सोळा दाम. लगेच स्वामी बाईसांना म्हणतात बाई द्या बरं यांना सोळा दाम, हे आम्हाला वस्त्र आणून देणार आहेत असं. जी जी तरी पाहुणं असूल आहे असं म्हटल्यानंतर दादोसांना वाटते अरे हे वस्त्र थोडं महागाचं असेल बरं का. आणि म्हणून काय करतात ते आठ आसू आठ दाम पुन्हा वाढवतात आणि म्हणतात की पाऊण आसूचं असेल. म्हणजेच किती पाऊण आसू म्हणजे किती दामाचं झालं? तर पावन आसू म्हटल्यानंतर ते झालं चोवीस दामाचं. पाऊण आसू म्हणजे किती? चोवीस दाम. आणि म्हणून आठ दाम वाढवले यांनी आणि म्हटले पाऊण आसूचा असेल. सर्वज्ञ म्हणतील पावना आसू आणून द्याल. लगेच स्वामी म्हणतात बरं ठीक आहे, पावना आसू म्हणजे तुम्ही आणून देणार का हे वस्त्र? बाई द्या पाऊण आसू. स्वामी लगेच बाईसांना म्हणतात बाई पाऊण आसू द्या, म्हणजेच चोवीस दाम द्या. जी जी तरी एक आसूला आहे. मग लगेच दाम वाढवला दादोसांनी. काय दाम वाढवला त्यांनी? तर लगेच एक आसू म्हटले, म्हणजेच बत्तीस दामाचं वस्त्र आहे असं बोलले ते. कारण स्वामी कॉन्फ स्वामी जे आहेत ते कॉन्फिडन्सनं म्हणत आहेत की बाई द्या यांना पैसे, आणून देतील आम्हाला एवढ्या पैशाचं वस्त्र. आणि त्यामुळे दादोस थोडंसं मागं मागं हटत होते आणि दाम वाढवत होते. आणि शेवटी दादोस म्हणतात की एक आसूचं वस्त्र आहे. सर्वज्ञ म्हटले तरी एक आसू आणून द्याल. लगेच स्वामी म्हणतात ठीक आहे, एक आसू आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही आणून देता का आम्हाला हे वस्त्र? बाई द्या एक आसू, बाई एक आसू द्या यांना. जी जी तरी नेने. शेवटी दादोस म्हणतात जी जी नेने, मला माहिती नाही केवढ्याचं वस्त्र आहे हे. मग गोसावी फुट्याचा पदरू आसुडीला. हे जे सर्व स्वामींचं आणि दादोसांचं बोलणं ऐकलं तुम्ही, ह्याच्यामधून काय लक्षात येते आपल्याला? तर स्वामींना किती अभिमान आहे महादासांच्या क्रियेचा हे आपल्याला लक्षात येते. मग गोसावी फुट्याचा पदरू आसुडीला, लगेच जे दादोसाच्या हातामध्ये एक पदर होता त्या फुट्याचा, तो आसुडून घेतला, म्हणजे ओढून घेतला. सर्वज्ञ म्हणितले हे वस्त्र अनेकला आहे. स्वामी म्हणतात अरे तू काय या वस्त्राचं मोल करशील, हे वस्त्र अनेकला आहे म्हणजे हे वस्त्र जे आहे या वस्त्रामागच्या भावना जे आहे ते काहीतरी एक वेगळ्याच आहेत, अनमोल अशा भावना आहेत, अनमोल अशी श्रद्धा दडलेली आहे या वस्त्रामध्ये. मग ते वस्त्र गोसावी सामास पांघुरले. स्वामींनी सहा महिने वस्त्र प्रावरण केलं ते. आणि स्वामींना का राग आला, का हिसकाटून घेतला पदर स्वामींनी त्या दादोसाच्या हातातून? कारण हेच दादोस महादासाच्या क्रियेमध्ये आडकाठी आणत होते. त्यामुळे आपण कधीही योग्य ठिकाणी जर योग्य क्रिया होत असेल तर त्या क्रियेमध्ये आपण कधीही आडकाठी आणू नये, नाहीतर स्वामींना राग येत असतो बरं का, परमेश्वरालाही राग येतो. जर एखादा व्यक्ती योग्य पात्राच्या ठिकाणी योग्य क्रिया करत असेल आणि तिथे जर आपण आडकाठी आणली तर परमेश्वरालाही राग येत असतो.
मग अंगी केली, त्या कपड्याची अंगी केली म्हणजे पहिलं सहा महिने स्वामींनी ते वस्त्र असंच प्रावरण केलं अंगावर. सहा महिन्यांनी त्याला कातरून स्वामींनी अंगी केली म्हणजे स्वामींनी सदरा केला स्वतःला वापरण्यासाठी. मग ते अंगी लेली, बरेच दिवस ती अंगी पण वापरली स्वामींनी. मग जेवेळी भट महादायसी रुद्धपुरासी पाठविले ते धवा गोसावी महादायसा ते पुसले. आणि मग ज्यावेळेस भटोबासांना महादायसांना स्वामी रुद्धपूरला पाठवणार होते त्यावेळेस स्वामींनी महादायसाला विचारलं. सर्वज्ञ म्हणतले, स्वामी म्हणतात बाई तुमचे वस्त्र हे सहा मास पांघुरले. स्वामी महादासांना म्हणतात बाई तुमचं वस्त्र आम्ही सहा महिने पांघरलं बरं का, सहा महिने प्रावरण केलं आम्ही. मग अंगी शिवली आणि मग आम्ही त्याची अंगी शिवली, सदरा शिवला. मग अंगी लेली आणि मग त्यानंतर आम्ही अंगी पण लेली म्हणजे ते तो जो सदरा होता तो सदरा पण आम्ही बरेच दिवस वापरला. आता हे तोंडी अंगी वानरे सासी देईजे. तोंडी अंगी म्हणजे विशिष्ट प्रकारची छानपैकी डिझाईनदार अशी अंगी शिवली होती, वेगळ्या वेगळ्या रंगाचे कापड लावून तुकडे तुकडे. तर कदाचित अशी असू शकते किंवा वेगळ्या प्रकारची असू शकते. तोंडी अंगी म्हणजे काय, हे जे तोंडी म्हणजे गळ्यापासला जो भाग आहे वेगळ्या वेगळ्या डिझाईनने असा चांगला सुशोभित केलेला भाग आहे, तर त्याला तोंडी अंगी अंगी असं बोलतात. तर ही अंगी स्वामी म्हणतात वानेरे सासी देई जे, आम्ही आता हे वानरेशाला देणार आहोत. महादायसी म्हणतले जी जी देई जो जी, महादायसी म्हणतात ठीक आहे द्या. मग ते अंगी भटोबासासी दिदली, मग ती अंगी स्वामींनी भटोबासांना दिदली. मग महादायसासी सुख झाले, महादायसांना आनंद झाला, सुख झालं की स्वामींनी इतके दिवस ते वस्त्र प्रावरण केलं आणि ते वस्त्र भटोबासांना दिलं. तर अशी ही सुंदर लीळा आपण सर्वांनी ध्यान देऊन ऐकली. आणि याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची लीळा, तसे स्वामींच्या लीळा सर्वच महत्त्वाच्या असतात, परंतु समोर जी लीळा येणार आहे ती खूप महत्त्वाची आहे. साधा जी आहे तिने रिंगणीचे फुलं कसे अर्पण केले हे तुम्हाला माहिती मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लीळा समजून घ्या व्यवस्थित. Lilacharitr पूर्वार्ध लीळा क्रमांक चारशे एक. साधा पूजा करणी बाईसी कोपणे. साधाईसाची साधाईसाने रिंगणीच्या फुलांची पूजा केली स्वामींच्या ठिकाणी आणि यावर बाईसा कोपल्या. बाईसा का बरं कोपल्या? स्वामींची पूजा केल्यानंतर काय कोपायचं कारण आहे का बरं? परंतु का कोपल्या सविस्तर समजून घेऊया या चरित्रामध्ये. साधे स्नानासी गेली तव तेथ रिंगणीची फुले देखिली. साधाईसा आंघोळीला गेल्या आणि तिथेच त्यांना रिंगणीचे फुलं दिसले. ती घेऊन आली, ते रिंगणीची फुलं तोडून साधाईसा घेऊन आल्या. गोसावी अशी आरोगण झाली, पहुड झाला असे. स्वामींना आंघोळ स्वामींना आरोगण झालेली होती, म्हणजेच जेवण झालेलं होतं स्वामींचं. स्वामी झोपले होते, वामकुक्षी घेत होते. तो तेथ साधे आली, तिथे साधा आली. तीही गोसावी यांच्या श्रीचरणा फुले वाहिली. स्वामी झोपलेले होते आणि झोपलेलेच असताना साधाईसांनी स्वामींच्या श्रीचरणावर फुलं वाहिली.
जानुवरी वाहिली म्हणजे मांडीवर पण वाहिले, वक्षस्थळावरी वाहिली, स्वामींच्या छातीवर पण फुलं वाहिली रिंगणीचे. श्रीमुख उघडून श्रीमुकुटावरी वाहिली, स्वामींनी चेहरा जो होता कपड्याने झाकून घेतलेला होता आणि साधाईसांनी काय केलं, तो कपडा काढला आणि स्वामींच्या श्रीमुखावर पण फुलं वाहिली. तो बाईसी बाहेर लाकडोनी आली, बाईसा कुठेतरी बाहेर काम करत होत्या आणि तेवढ्यात बाईसा तिथे आल्या. तेही देखिले, बाईसांनी पाहिलं. ऐसी ओ कवणे पूजा केली, बाईसांना आला राग, अशी कोणापर पूजा केली स्वामींची, म्हणून घागरा बांधला. स्वामी स्वामींविषयी असं जर कोणी बरं वाईट वागलं तर बाईसा घागरा बांधायच्या. श्रीचरणाच्या आकडे काही देवो नव्हे, मा श्रीमुकुटाच्या आकडे होय. बाईसांना राग आला, श्रीचरणावर फुलं वाहिली काय हरकत नाही, श्रीमुकुटावर, मांड्यांवर, छातीवर फुलं व्हायची काय गरज होती. आणि म्हणून ते म्हणतात बाईसा की श्रीचरणाकडे काय देव नाही आणि श्रीमुकुटाकडे काय देव आहे का. तो गोसावी उपडू स्वीकरिला, स्वामींनी उपडू स्वीकार केला, म्हणजे झोपेतून उठले स्वामी. मग सर्वज्ञ म्हणितले बाई यासी का कोपते असा. स्वामी विचारतात बाई तुम्ही यांना म्हणजे साधाईसांना का बरं कोपत आहात. ये काही जाणते असती, यांना काही माहिती आहे का बरं. ये जरी जाणती तरी ऐसे का करीती, यांना जर अशी काही माहिती असती तर हे असे का बरं वागले असते, नाही वागले नसते असे. आणि अन आणि अनअवसरी का येती, आणि अशा अनअवसरी म्हणजे स्वामी झोपलेले असताना असे फुलं वाहणं बरोबर नाही, तरी पण अशा अनअवसरी ते का आले असते, जर त्यांना माहिती असतं, तेवढं ज्ञान असतं तर. तो साधासी अधिक दुःख झाले, साधाईसांना खूप दुःख झालं. मग सर्वज्ञ म्हणितले साधे हो दुःख न करा. स्वामी साधाईसांना म्हणतात बाई साधे हो दुःख करू नका तुम्ही, तुम्ही काही जाणते असा, तुम्हाला काही माहिती होती का बरं. जरी जाणा तरी ऐसे काही कराल, तुम्हाला जर माहिती असती, तुम्हाला जर ज्ञान असतं तर तुम्ही असं केलंच नसतं. आणि अनवसरी का याल, तुम्हाला जर असं ज्ञान असतं तर तुम्हाला जर असं ज्ञान असतं तर तुम्ही असे अनवसरी आले नसता. म्हणून तयाचे दुःख फेडिले, असं म्हणून स्वामींनी साधाईसाचं जे दुःख होतं ते फेडलं. तर हे स्वामींचे दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. आणि या चरित्रामध्ये तुम्हाला नक्कीच समजलं असेल की रिंगणीचे फुलं साधाईसांनी कसे वाहिले, का वाहिले आणि बाईसा त्यांच्यावर का कोपल्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्यानंतर लगेच जास्तीत जास्त शेअर पण करा हा व्हिडिओ, जास्तीत जास्त भक्त मंडळीला हा व्हिडिओ समजू द्या. स्वामींची जी लीळा आहे, साधाईसांनी जे रिंगणीचे फुलं वाहिले किंवा जे दुसरी लीळा आहे वस्त्रपूजेची, हेही लीळा प्रत्येक वासनिक वासनिकापर्यंत गेल्या पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
आणि नवीन दर्शकांना हे चरित्र अनुक्रमे जर ऐकण्याची इच्छा असेल तर आपल्या या महानुभाव प्रतीती पंथ या यूट्यूब चॅनलवर हे लीळाचरित्र ग्रंथ अनुक्रमे चालू आहे. आणि तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे, बेल बटन दाबावं लागणार आहे आणि त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला दररोज मी जे व्हिडिओ अपलोड करतो स्वामींचे ते व्हिडिओ तुम्हाला दररोज भेटत जातील आणि तुमच्याकडून एकही स्वामींचा व्हिडिओ सुटणार नाही. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.